Good morning. चला, हे पहा, सकाळची अगदी रम्य अशी ही सकाळ आणि या रम्य सकाळी मी, आमचा गणेश आणि अर्थातच माझा अंगरक्षक म्हणजे आमचा प्रमोद, आम्ही चाललेलो आहोत. इकडे पहा, बाजूला असलेल्या ह्या छानशा वाड्यावर. याला कदाचित तुम्हाला वाटेल इथे वाडा कुठे दिसत नाही, तर मित्र हो, धनगर जिथे आपल्या मेंढ्या चारायला येतात आणि ज्या शेतामध्ये बसतात त्याला वाडा असं म्हणतात. तर आम्ही चाललेलो आहे हे धनगराच्या वाड्यावर. अर्थातच जिथे एक आमचे नेहमीचे म्हणजे तुम्हाला माहितीच आहे की आपलं जे नंदनवन आहे ते रस्त्याच्या कडेलाच आहे. म्हणजे माझ्या राहत्या घरी मी ह्या Divyang मुलांचा सांभाळ करतो आणि त्यामुळं रस्त्याने जाताना हे धनगरचे लोक आम्हाला नेहमी दिसतात आणि ते पण आमच्या लेकरांकडे अगदी कुतूहलाने, कौतुकाने बघतात. आणि शेवटी मनुष्य हा समाजशील प्राणी आहे, त्यामुळं येता जाता आमची ओळख झाली, छान गप्पा झाल्या आणि त्यातूनच एक नातं बनलं. ते म्हणजे ह्या धनगराच्या वाड्यावर ज्या आमच्या सविताताई आहेत, तर त्या सविताताईंनी आम्हाला चहा प्यायला बोलवलं. पण म्हटलं नुसता चहा कसा घ्यायचा. तर तुम्ही पाहताय की हा आमचा प्रमोद आहे. प्रमोदच्या हातामध्ये छानशा रंगीबिरंगी साड्या आहेत, तर त्या साड्या आम्ही द्यायला चाललेलो आहे आमच्या ताईला.